आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातील काठे गल्ली परिसरात असणाऱ्या सातपीर दर्गाचे अनधिकृत बांधकाम हटवण्याची नोटीस नाशिक पोलिसांनी 15 दिवसापूर्वी दिली होती. मात्र कालपर्यंत दर्गाचे बांधकाम हटवण्यात आले नव्हते. त्यामुळे नाशिक पोलिसांनी आणि महानगरपालिकेने आज बुधवार पहाटे 5:30च्या सुमारास अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात केली. तत्पूर्वी काल रात्री दर्ग्यातील धर्मगुरू आणि प्रशासनाने मिळून धार्मिक प्रक्रिया पार पाडली. त्यानंतर पहाटे 5:30 वाजता अनधिकृत बांधकामाच्या तोडकामाला सुरुवात झाली. त्यापूर्वी दर्गा परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र मंगळवारी रात्री 1:30 ते 2 वाजता या ठिकाणी आलेल्या जमावाने अचानक पोलिसांवर तुफान दगडफेक केली. यामध्ये 4 अधिकारी आणि 23 पोलीस जखमी झाले असून त्यांच्या हातापायाला जखमा झाल्या आहेत. तर परिस्थिती हाताबाहेर गेल्याने पोलिसांनी अश्रुधाराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवले. यानंतर आज सकाळपासून येथील परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. तसेच काठे गल्ली या भागातील वाहतूक इतरत्र वळविण्यात आली आहे. दरम्यान सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम 90% हटविण्यात आले आहे. मात्र केवळ लोखंडी भाग हटविण्याचे काम बाकी आहे. त्यासाठी नाशिक महानगरपालिकेकडून युद्धपातळीवर या दर्ग्याच्या बांधकामाचा उरलेला भाग काही भाग बुलडोझरच्या साहाय्याने हटविला जात आहे. सध्या काठे गल्ली भागात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून काठे गल्ली ते भाभानगरच्या दिशेने जाणारी वाहतूक इतर मार्गाने वळविण्यात आली आहे. सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम हटवण्याच्या वेळी दंगल घडविणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. 15 जणांना ताब्यात घेतले असून 27 दुचाकी हस्तगत करण्यात आले असून 23 पोलीस यामध्ये जखमी झाले आहे. पोलीस वाहनांवर दगडफेक करण्यात आली तर दर्ग्याचे बांधकाम पूर्णतः निष्कासित करण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात आहे.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी ते बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी ते दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं.
त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण 20 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.